हा गुणगौरव सोहळा आहे तो तुमचा आहे, प्रतिभावंतांचा आहे, ज्यांनी आपल्या हुशारीनं, प्रचंड मेहनतीनं, परिश्रमानं एवढी चांगली गुणवत्ता प्राप्त केलेली आहे, मोठे गुण संपादित केलेले आहेत. त्यामुळे हा सन्मान तुमच्या पुढील आयुष्यासाठी प्रोत्साहन देत राहील, तुम्हाला प्रेरणा देत राहील. आणि या निमित्तानं या कार्यक्रमाचं नेमकं औचित्य काय आहे, याच्या पाठीमागचा दृष्टिकोन काय आहे, हे सांगण्यासाठी आपलं प्रास्ताविक सादर करण्यासाठी येत आहेत सन्माननीय मिलिंद शेठ कापडी. मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं प्रास्ताविक सादर करावं.
समितीचे माजी सभापती शौकतभाई मुकादम, क्षेत्राध्यक्ष सन्माननीय दादासाहेब साळवी, माननीय पंधरकर सर आहे. म्हणूनच आजचा हा कार्यक्रम गोड कार्यक्रम आपण तिथे आपण आज करतो आहोत. आपण जे विद्यार्थ्यांची गुणगौरव जो आपण हा कार्यक्रम करतोय त्याच्यासाठी खास करून आपण विद्यार्थी प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांची आपण नोंदणी घेतली. त्याच्यामध्ये हायेस्ट तीन जे विद्यार्थी आले होते प्रत्येक स्कूलमध्ये त्या तिघांना आपण घेतलेली आहे. म्हणजे धारावीमधले हायेस्ट तीन असतील.
आणि हे दोन शब्द असल्यामुळं त्याच्यामधला तुम्ही पास हा शब्द निवडला. म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. आयुष्यातली दोन वर्षे ही फार महत्वाची असतात.
यांच्या संकल्पनेतून चिपळूण ता.राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, महिलांच्या अध्यक्ष असतील, शहराच्या अध्यक्ष असतील, इतर सेलचे देखील सर्व प्रमुख मान्यवर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने अतिशय एक चांगल्या आणि आगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी तुम्हाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन केलं ते तालुक्याचे सभापती म्हणून ज्यांनी काम केलं, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रदेशचे म्हणून काम करतात ते आपल्या सर्वांचे शौकतभाई मुकादम, आपल्या सर्वांचे आदरणीय दादासाहेब साळवी, या तालुक्याचे अध्यक्ष आणि ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आज इथं संपन्न होतोय ते नितीन शेठ खसाळे, त्याचबरोबर दुसरे कार्यक्रमाचे आयोजक ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय ते दिलीप शेठ कापडी, बाळू शेठ आमरे आमचे युवकचे अध्यक्ष सूर्यकांतजी खेतले, अशोकभाई कदम, पांडुशेठ माळी, त्याचबरोबर उदयजी ओतारी, अमित कदम, बंदरकर सर, किशोर रेड्डी, सचिन पाटेकर, जागृतीताई शिंदे, रियाताई कांबळे, आदित्यताई देशपांडे, मिनलताई काणेकर, आपल्या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून काम केलेल्या बिजलेताई, त्याचबरोबर रवीनाताई गुजर, निलेशजी कदम, पूनमजी भोसले, मनाली जाधव, पूर्वाताई अहिरे, उपस्थित असलेले इतर देखील अनेक खापले सर, त्याचबरोबर इतर देखील अनेक मान्यवर, संख्या जास्त आहे त्यामुळे एखाद्याचं नाव राहू शकतं. खाली देखील उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, त्यामध्ये राजेंद्र असेल, शिंदे साहेब असतील, बेल्लाळ सर, राकेश आणि इतर देखील सर्व आदरणीय मान्यवर, खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलाय, ज्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्क मिळाले ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे सर्व पालक. आज आपल्याला माहिती आहे गोष्ट आहे की आपल्यातलीच एक मुलगी दुसऱ्या राज्यात जाऊन पीएचडी सारखं शिक्षण देखील अतिशय उत्तम पद्धतीने चांगल्या मार्काने डिस्टिंक्शनने पास झालेली भक्ती पवार, इतर देखील अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगले यश केलेले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी. आज हा कार्यक्रम वेगळा आहे, नेहमी आपले पक्षाचे कार्यक्रम होत असतात, परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना चांगले मार्क मिळाले त्यांना सत्कार त्यांचा करणं आणि ज्यांना जरी मिळाले नसले तरी त्यांच्याबद्दल देखील शुभेच्छा निश्चितपणे व्यक्त करण्याचा कार्यक्रम. दहावी बारावी, मगाशी कोणीतरी सांगितलं की दहावी बारावी झालं आणि एवढे मार्क मिळाले म्हणजे फार मोठं केलंय अशातला भाग. ही वस्तुस्थिती आहे, कारण ही पहिली, हा पहिला टप्पा आहे. दहावी असेल बारावी असेल, ह्या सर्व सुरुवातीच्या काळातल्या गोष्टी. ज्या पद्धतीने अभ्यासामध्ये आपण हुशार असलं पाहिजे त्याच पद्धतीने मुलांमध्ये वेगवेगळे स्किल्स देखील तेवढ्याच ताकदीने असणं गरजेचं. अभ्यासाबरोबर एखादा मुलगा संगीत क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो, एखादा खेळाच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो, एखादा नाट्य आणि कलाच्या माध्यमातून देखील पुढे जाऊ शकतो. आणि हे सगळं करत असताना सर्वात महत्वाची विद्यार्थी दशेत आवश्यक असलेली शिस्त, शिस्तीबरोबर मेहनत करण्याची तयारी, कष्टाला सन्मान देण्याची तयारी. एकदा का कष्टाला सन्मान द्यायची मानसिकता आणि आपली एक शक्ती झाली की आपण चांगल्या पद्धतीने यश मिळवू शकतो. कारण सगळ्याच गोष्टी हुशारीने होतात अशातला भाग नाही, बऱ्याचशा गोष्टी हार्डवर्कने देखील चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. माझ्या पुरतं सांगायचं झालं तर आम्हाला ज्यावेळी छप्पन टक्के दहावीला मार्क मिळाले तेव्हा अख्ख्या गावाला आम्ही पेढे वाटले. आणि माझ्या मुलीचे मार्क आले सत्त्याण्णव टक्के, मला जेव्हा कळले तेव्हा मला वाटतं बहुतेक ही आता बोर्डात आले वाटतं, अजून आता फोन येईल मग फोन येईल बोर्डातून. आणि सहज शाळेत फोन केला तर तिच्या पुढे जवळजवळ बारा ते तेरा मुली अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर पर्यंत असलेल्या. हा मार्का मार्कातला फरक जरी असला तरी मुलांमध्ये देखील बुद्धिमत्तेची वाढ निश्चितपणे झाली. सतीश कदमनी सांगितलं की आज जग पुढे गेलं, गुगल आणि सगळ्या माध्यमातून विचार केला तर आपल्याला माहितीच्या आधारे गुगल एवढासा आपल्या हातात फोन आहे, या फोनच्या माध्यमातून इथं राजमाने सर आले, त्यांचंही मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने, विशेषतः पक्षाच्या वतीने पण मनापासून स्वागत करतो. या आपल्या तालुक्याचे आणि आपल्या विभागाचे प्रांताधिकारी देखील आज खऱ्या अर्थाने इथं आलेले आहेत, त्या मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. खऱ्या अर्थानं ते चार दोन गोष्टी तुम्हाला अधिकारी वतीने अभ्यासाच्या बाबतीत जास्त चांगल्या तुम्हाला सांगू शकणार. या सगळ्या गोष्टीमध्ये हार्डवर्क अतिशय महत्वाचं, कारण आम्ही जेव्हा कॉलेजला होतो त्यावेळी बऱ्यापैकी हुशार मुलं आहेत तिथंच राहिली आणि बऱ्यापैकी नॉर्मल मुलं आज डेप्युटी कलेक्टर आहे. तुमचं नाही लिगाडे साहेब सांगत, तुम्ही ओरिजिनली हुशारच होता, नाही तर नेमका रेफरन्स तुम्ही आले आले होय. आणि अशी मुलं की जी नॉर्मल होती, परंतु बीएससीच्या दरम्यान त्यांनी एक जिद्द घेतली, चिकाटी केली आणि नंतरच्या काळात प्रचंड हार्डवर्क आणि मेहनतीच्या नंतर कोण डेप्युटी कलेक्टर झालं, कोण डीवायएसपी झालं, कोण ॲडिशनल कलेक्टर झालं, कोण तहसीलदार झालं, कोण ॲग्रिकल्चर ऑफिसर. हे सगळं आपल्या हार्डवर्कच्या जीवावर अवलंबून. त्यामुळे नुसते मार्क मिळालेत म्हणून खुश होऊ नका. हे मार्क तुम्हाला टिकवायचे, पुढे न्यायचे, वाढवायचे आणि हे वाढवत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील आपल्या सर्व मुलांमध्ये असणं गरजेचं. ज्याचा उल्लेख शौकतभाईंनी केला की झाडं लावली पाहिजे, प्रत्येक मुलाने झाडं लावायची भीष्म प्रतिज्ञा घेतली पाहिजे.
सुरू केलं, आपण हे करायचं राहिलो, वाचायचं पुस्तक वाचायचं राहिलो, व्यायाम करायचा राहिलो, हे राहिलो, ते राहिलो, आणि त्याने एक स्ट्रक्चरल स्वरूप दिलं. आणि त्या स्ट्रक्चरल स्वरूपचं नाव होतं सेवर्स. एस म्हणजे सायलन्स.